नाशिकच्या मालेगावमधून एक मन हेलावणारी घटना समोर आली. केवळ 3 वर्षांच्या निष्पाप चिमुकलीवर एका नराधमानं तिच्या शरीराचे लचके तोडत लैंगिक अत्याचार केला. तर हा नराधम एवढ्यावरच थांबला नाही. तिचे डोके दगडाने ठेचून तिची निर्दयपणे हत्या करण्यात आली. या घटनेनंतर मालेगाव तालुक्यातील Dongrale गावामध्ये दुःखाचं सावट पसरलंय. पण नेमकं काय घडलं होतं, या मुलीची एवढ्या निर्दयपणे हत्या का करण्यात आली, तेच आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. Malegaon तालुक्यातील Dongrale गावामध्ये या पीडित चिमुकलीचं कुटुंब राहत होतं. 3 वर्षांची चिमुकली दुपारनंतर खेळण्यासाठी घराबाहेर पडली, पण बराच वेळ झाला ती घरी काही परत आलीच नाही. म्हणून मुलीच्या घरच्यांनी घराच्या आसपासच्या परिसरात तिचा शोध घेतला, पण ती सापडत नव्हती. शेवटी गावातील गावकरी, तिचे कुटुंब यांनी विहीर, शेततळे या ठिकाणी तिचा शोध घेतला, पण शोध लागत नव्हता. या शोधात जवळपास 2 ते 3 तास उलटून गेले. त्यानंतर तिच्या कुटुंबाने आपल्या नातेवाईकांकडे तिची चौकशी करायला सुरुवात केली, पण तिथेही ती सापडली नाही. शेवटी त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार केली. पोलिसांनी लगेच तपासाला सुरुवात केली. यामध्ये गावातील गावकरी पोलिसांना मदत करत होते. शेवटी 6 ते 7 तासानंतर रात्री उशिरापर्यंत शोध घेणाऱ्या गावकऱ्यांना गावाच्या खेटूनच असलेल्या मोबाईल टॉवरजवळ एक मृतदेह आढळून आला. छिन्न विच्छिन्न अवस्थेतील चेहरा बघितल्यावरती आणि मृतदेह पाहून हा मृतदेह या 3 वर्षाच्या चिमुकलीचाच आहे असं लक्षात आलं आणि त्या मृतदेहाची अवस्था बघून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. या चिमुकलीच्या शरीराचे अक्षरशः लचके तोडण्यात आले होते. एवढंच नाही, क्रूरतेची परिसीमा गाठत या नराधमानं अत्याचारानंतर या मुलीचा चेहरा दगडाने ठेचून काढला आणि तिचा जीव घेतला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा मोठा फौजफाटा तिथे दाखल झाला. यानंतर मृतदेह मालेगावच्या सामान्य रुग्णालयामध्ये नेण्यात आला. संतप्त स्थानिक नागरिकांनी आणि नातेवाईकांनी मालेगाव सामान्य रुग्णालयात एकच गर्दी केली होती. मयत चिमुकलीच्या नातेवाईकांनी हंबरडा फोडत आरोपीला भर चौकात फाशी द्या अशी मागणी करत होते. नाशिक येथे करण्यात आलेल्या पोस्टमॉर्टम अहवालात चिमुकलीवरती अत्याचार झाल्याचं तसेच डोक्यात जबरी घाव बसल्यानं तिचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. या घटनेनं पंचक्रोशीमध्ये वातावरण पेटलं. गावकऱ्यांनी आक्रोश करत या नराधमाला शोधून फाशी देण्याची मागणी केली. सोमवारी या घटनेचे पडसाद आसपासच्या गावात आणि संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. मालेगाव कुसुंबा मार्गावरती रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी Dongrale येथे भेट देऊन गावकऱ्यांशी चर्चा केली. त्यावेळी गावकऱ्यांचा एकच सूर होता की नराधमांना शोधून फाशी द्या. हे प्रकरण अजून गंभीर होत आहे हे पाहून पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. पोलिसांनी तिच्या पालकांना तुम्हाला कोणावरती संशय आहे का, तसेच तुमचं कोणाशी वाद झाला का ही विचारणा केली आणि संशयित म्हणून विजय संजय खैरनार याचं नाव पुढे आलं. पोलिसांनी लगेच Dongrale गावातील vijay khairnar या 24 वर्षाच्या तरुणाला अटक करण्यात आली. सुरुवातीला हा मुलगा या गुन्ह्याची कबुली द्यायला तयार नव्हता. मग पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवताच त्यानं आपल्या दुष्कृत्याची कबुली दिली. हा नराधम आणि मृत मुलीचे कुटुंब हे शेजारीच राहायचे. काही दिवसापूर्वी आरोपी vijay khairnar याच्याशी या चिमुकलीच्या वडिलांशी भांडण झालं होतं. हे भांडण इतकं टोकाला पोहोचलं होतं की दोघांमध्ये अनेकदा जुंपली होती आणि हाच राग आरोपीनं डोक्यात ठेवला. बदला घेण्यासाठी त्यानं थेट 3 वर्षाच्या चिमुकलीलाच टार्गेट केलं. हा आरोपी त्याच्या वृद्ध आजीसोबत राहायचा. रविवारी आजी बाहेरगावी गेल्यानं तो घरी एकटाच होता. अशातच ती मुलगी दुपारी खेळायला घराबाहेर पडली.
तेव्हा नराधमाची घाणेरडी नजर तिच्यावरती पडली. चिमुकली अंगणात खेळत असताना नराधम vijay khairnar यानं तिला उचलून नेलं, तिच्यावर अत्याचार केला. इतकंच नाही तर तिची दगडानं ठेचून निर्घृण हत्या केली. दरम्यान गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर पोलिसांनी रितसर गुन्हा दाखल केला आणि न्यायालयामध्ये आरोपीला हजर केलं. आरोपीला पोलिसांनी न्यायालयासमोर उभं केलं असता त्याचं वकीलपत्र घेण्यासाठी एकही वकील पुढे आला नाही. वकील संघटनेच्या कोणत्याही सभासदानं आरोपीचं वकीलपत्र घेऊ नये अशी विनंती संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुधाकर निकम यांनी घेतली. यानंतर न्यायालयाने त्याला 20 नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. या घटनेनंतर चित्रा वाघ संतापत त्यांनी म्हटलं, महिनाभरापूर्वी झालेल्या या भांडणाचा राग मनात धरून या नराधमानं अल्पवयीन मुलीसोबत सैतानी कृत्य केलं. पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक केली आहे. अशा राक्षसी वृत्तीला महाराष्ट्रात थारा नाही. हरामखोराला कठोर शिक्षा होईल. नराधमाला फाशी झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असं चित्रा वाघ यांनी सांगितलं. पण मंडळी, आपल्या पायाला ठेस लागली तर आपल्याला आई आठवते, पण त्याच आईपासून या नराधमानं चिमुरडीला तोडलं. बापासोबतच्या भांडणाचा राग त्या नराधमाच्या डोक्यात भिनत होता आणि समोर दिसणारी निरागस चिमुकली त्याच्या डोळ्यात खुपली आणि त्याने तिच्या शरीराचे लचके तोडत तिचा निर्दयीपणे खून केला. तर या घटनेविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, तसेच अशा नराधमांना कोणती शिक्षा केली पाहिजे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.